औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रुला गुडघे टेकायला लावणाऱ्या महाराणी ताराबाईची युद्धनीती येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी अनुकरणीय आहे. पावसाळ्यापर्यंत किल्ला लढवत राहायचं, पावसाळ्याच्या तोंडावर तह करून पैसे घेऊन किल्ला ताब्यात द्यायचा आणि भर पावसात पुन्हा किल्ल्यावर हल्ला करून तो किल्ला जिंकायचा, अशा नीतीचा वापर करून महाराणी ताराबाई यांनी औरंगजेबाला पुरतं नामोहरम केलं. त्यामुळं भद्रकाली ताराबाई समोर दिल्लीला दिनवाणं व्हावं लागलं, असं प्रतिपादन इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी केलं. मराठा महासंघाच्या व्याख्यानमालेत ते बोलत होते.
अखिल भारतीय मराठा महासंघ, राजर्षी शाहू सलोखा मंच आणि मराठा स्वराज्य भवन ट्रस्ट यांच्या वतीनं शिवराज्याभिषेक व्याख्यानमाला पार पडली. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी भद्रकाली ताराबाई समोर दिल्ली दिनवाणी झाली या विषयावर पुष्प गुंफलं. महाराणी ताराबाई यांच्या रक्तात कर्तबगारी, धाडस आणि प्रभावी युद्ध कौशल्याचा संगम झाला होता. त्यामुळं दिल्लीवरून महाराष्ट्रावर चालून आलेल्या बलाढ्य औरंगजेबाला युद्ध कौशल्याचा वापर करून महाराणी ताराबाई यांनी अक्षरशः जेरीला आणलं. विशेषतः एक एक किल्ला ताब्यात घेण्यासाठी औरंगजेबाला प्रचंड युद्धसामुग्री, मनुष्यबळ आणि दौलत खर्च करावी लागली. मात्र औरंगजेबाच्या ताब्यात गेलेले किल्ले पावसाळ्यामध्ये निसर्गाच्या साथीनं परत मिळवण्यात महाराणी ताराबाई यशस्वी झाल्या. त्यामुळं मराठ्यांच्या एका कर्तबगार स्त्रीनं औरंगजेबाची पळताभुई थोडी केली. हा इतिहास जगभर पसरला, असं इतिहास संशोधक डॉक्टर इंद्रजित सावंत यांनी सांगितलं. व्याख्यानावेळी इतिहास संशोधक डॉक्टर रमेश जाधव, स्मॅकचे अध्यक्ष सुरेंद्र जैन, प्रकाश पाटील, शंकरराव शेळके, आसिफ मोकाशी, शशिकांत पाटील, वसंतराव मुळीक, विजय पाटील, शैलजा भोसले, सी एम गायकवाड यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.